आज अ, केंद्र सरकारनं अन्न राज्य सरकारनं जे अन्न सुरक्षा योजना सं- संदर्भातलं जे क्यूआय केवायसी करण्यासाठी अ, ते भूमिका घेतलेलं आहे. अ, तर रेशन दुकानमध्ये आम्ही धान्य घेतो, आमचे रेशन कार्ड आहेत. आता सरकारने ना जे नवीन योजना काढले ते सर्वांना केवायसी केला पाहिजे म्हणून. मग केवायसी नसल्यामुळे आपल्याला काही अ, अडचणी येतात. तर मी सर्व अ, कार्डधारकला तर अ, त्यांना विनंती करणार आहे की आपला रेशन हे हक्काचं आहे, या वाचवण्यासाठी सर्वांनाच केवायसी करावं, आपला धान्य अ, घ्यावं ह्या विनंती करणार आहे. म्हणजे अ, अन्न सुरक्षेच्या नावाखाली खूप मोठी हे अ, चाललेलं आहे. म्हणजे केंद्र सरकार देते, राज्य सरकार कुठलेही आपल्याला धान्य मिळत नाही आहे. यासाठी आपल्याला जे गरीब कुटुंब आहे, ज्यांना बेकार आहे, बेरोजगार आहेत, यांना एक आसरा आहे की आम्हाला फुकट मिळतंय, ते सरकारनं पैशानं आम्हाला धान्य मिळायला पाहिजे, या सुद्धा आमची अ, मागणी आहे. तर अ, हे केवायसी सर्वांना कार्डधारांना येऊन इथं केवायसी करून घेऊन जाऊन आपला रेशन वाचवावं ह्या विनंती करणार आहोत. सर्वांना अ, रेशन रेशन दुकानामध्ये येऊन, रेशन कार्डामध्ये येऊन ते केवायसी करावं. जे कार्डधारक आहेत त्यांना गरज गरज आहे, धान्य मिळतं त्यांना, ते केवायसी करायचं आहे. केवायसी केल्याशिवाय आपल्याला धान्य मिळत नाही. ताबडतोब सर्व लोक आपल्याला केवायसी एकतीस डिसेंबर पर्यंत हे सरकार अ, म्हणा लागलेलं आहे. सर्वांना येऊन ते आपल्याला केवायसी करून घ्यावं हे विनंती आहे.